तर आता आम्ही चाललो आहे नाशिकला, आमच्या दिराच्या इथं ड्युटी आहे. तर माझे सासू सासरे आम्ही सर्व चौघ पाच जण चाललो आहे नाशिकला ड्युट्यांच्या कार्यक्रमाला. तर बघा व्हिडिओ खूपच चांगला असणार आहे, तर स्किप न करता व्हिडिओ बघत राहा.
आता आम्ही नाशिकमध्ये पोहोचलोय कार्यक्रमाच्या ठिकाणी. आता जायचं आहे थोडंसं पाच मिनिटाच्या अंतरावर त्यांचं घर आहे, तर दाखवते मी तुम्हाला कुठे चाललो.
तर आम्ही इथं पोचलो आहे जिथं आमच्या आता द देराचे इथं ड्युटी आहे नाशिकमध्ये. तर आत्ताच लग्न झालं आमच्या नंदाचं आणि त्यां त्यांच्याच चुलत भावाचं परत आता लग्न आहे चौदा तारखेला, चौदा मेला. तर ती पण व्हिडिओ तुम्हाला नक्कीच येणार आहे. तर आम्ही परत तिथंच आलो आहे आता आमच्या भाऊबंधांच्या घरी आणि आता तिथं दिवट्यांचा कार्यक्रम थोडासा लवकर सुरूच होणार आहे. तर बघत राहा व्हिडिओ, सर्व पाहुणे आले. तर आमच्या ज्या नाशिकच्या सगळ्यात मोठ्या आत्या आहे, चार जणी, त्याच्यातली सगळ्यात मोठ्या आत्याच्या मुलाचं आता लग्न आहे आणि आता दिवट्या आहे त्यांच्या आज तिथे. तर इथं पोचलो आणि लगेचच वाघे पण आलेले होते. तर वाघ्यांचं चालू होतं लगेच पूजा मांडायचं काम, कारण दिवट्या म्हटलं का खूपच उशीर होऊन जातो.
काय?
तर आता इथं इथं सगळी तयारी झालेली आहे आणि आता थोड्या वेळातच आहे ना दिवट्या घेऊन निघायचं आहे, म्हणजे निवे नैवेद्य वगैरे देवाला इथं मंदिरात जायचं आहे आम्हाला सर्वांना. तर बघा सगळे रेडी होऊन आले आणि सगळेजण बघत होते, हाय करत होते. आणि हे आमचे दीर ज्यांचे आहे आज दिवट्या, तर यांचंच लग्न आहे चौदा तारखेला, चौदा मेला. तर बघा छान अशी पूजा चालू आहे आणि त्या पिवळ्या साडी आणि पिवळे कपडे घातलेले त्यांचे आई वडील, मोठ्या सासूबाई आणि आमचे सासरे. तर आता मस्तपैकी सगळेजण पूजा वगैरे करतील आणि लगेचच आता ड्युट्यांसाठी आम्हाला इथून निघायचं आहे मंदिरामध्ये जाण्यासाठी. तर माझ्या जाऊबाई ते दिवे लावत होत्या मध्ये, कोणी दिवे, कोणी निवेद, कोणी पाणी, शेण सर्व अशी तयारी घेऊन आणि मग आपल्याला तिथं मंदिरात जायला लागतं. तर त्या आजी पण बसल्या होत्या, आमच्या सासूबाईच्या आई. आणि बघा आमची आराध्या म्हणजे माझी जावाची मुलगी आमची व्हिडिओ काढत होती आणि सर्व सासरे, दीर, भाई सगळे रेडी झाले होते आणि सर्वांना मळवट वगैरे भरला होता, टोप्या, टावेल सगळं अंगावर टाकलं होतं. आणि सगळे आता भाऊबंद आमची दिवट्या घेऊन नग निघणार होते. सर्व आलेले पाहुणे मंडळी सर्व. आणि कसं असतं कार्यक्रम असला ना तर खूप उत्साही असतं. आणि आत्ताच आमच्या त्या शिवणदीदींचं लग्न झालं आणि जिकडे तिकडे आठ दिवस झालेच होते आणि परत आम्ही सर्वजण एकत्र आलो आहे नाशिकमध्ये.
तर इथं बघा शिवानी दिदी आणि त्यांचे मिस्टर आता जोडीने पूजा करत होते आणि इथे आमचे घरचे सर्वजण दिवट्या घेऊन बाहेर बसलेले, माझे मोठे जाऊबाई भाया, तर ते पण पूजा करताय. तर सगळ्या जोड्या जोड्या आता आधी पूजा करून घेतील, त्याच्यानंतर मग लगेचच आता दिवट्या घेऊन निघायचे. तर बघा छान असं माझे सासू सासरे आता पूजा करतील, कारण हे सगळ्यात मोठे आहे घरामध्ये, त्यामुळं त्यांचा मान पहिले आणि त्याच्यानंतर मग बाकीचे सगळेजण. तर चला बघत राहा व्हिडिओ आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईबर करा. तर अशा पद्धतीने माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतात. मोबाईलला थोडासा प्रॉब्लेम असल्यामुळं मी काही अजून मोबाईल घेऊ शकले नाही, त्यामुळं माझी फोनची व्हिडिओ एवढी खास काही दिसत नाही. पण मला आवड आहे की व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्यापर्यंत शेअर करायला आणि मी वेळात वेळ काढून व्हिडिओ बनवत असते. आणि कितीही काम असो घरी पण मी व्हिडिओचा नाद काही सोडत नाही, कारण जे आपण करतो ते दाखवायला काय हरकत आहे. आपलेवाले जे घरी घरी जे आपले काम का आपण कुठं गेलो आलो आपलं शेअर करण्यासाठी हे व्हिडिओचं माध्यम खूपच चांगलं आहे यूट्यूबचं. तर बघा आमची भक्ती पण मस्त आता पूजा करू राहिली आणि आता आमची भक्ती थोड्या वेळाने बघा किती डान्स करणार आहे, कारण तिने काल खूप डान्स केला इथं. आणि इथं सर्वांची पूजा वगैरे झाली आणि वाघे बोलताय का आता चला आणि दिवट्या घेऊन लगेचच निघायचं आहे. तर ह्या दिवट्या भिजून पण द्यायला लागत नाही, तर ती ज्योतीपर्यंत न्यायची मंदिरापर्यंत, दर्शन वगैरे घेऊन सर्व तिथं विधी पूर्ण करून मग घरी यायचं आणि त्याच्यानंतर बाकीचा कार्यक्रम चालू जागरण गोंधळाचा, कारण हे जागरण गोंधळ आहे रात्रीचं, रात्रभर जागरण गोंधळ आहे. तर सगळे बघा पाहुणे वगैरे आले, या नवरीच्या मामी, तर आमच्या शिवानीताईच्या मामी होत्या त्या. तर बघा तर सगळ्यांचा असं मस्त लुक बघा, छान अशा रेडी होऊन सगळेजण तयार झालेले आहे. आणि आता आम्ही सर्वजण चाललो आहे मंदिरात, तुम्ही पण चला आमच्यासोबत महादेवाचं. तर आता दिवट्या घेऊन घरी आलेले आणि बघा नवरदेव आमचे देव नाचवत आहे आणि आता सर्वजणी जोड्या जोड्याने देव नाचवणार आहे. तर हे नवरीचे नवरदेवाचे आई वडील आणि तर बघा आमच्या शिवानी ताई ज्यांचं आत्ता मागे लग्न झालं, आठ दिवस झाले तेव्हा, आणि त्यांचे मिस्टर खूप चांगले स्वभावाचे आणि वकील असल्यामुळं त्या खूपच हुशार आहे आमच्या शिवानी ताई, पण कधी गर्व अभिमान नाही आहे, कारण त्या खूपच चांगल्या आहे आणि सर्वांशी एकदम प्रा छान अशा गोड स्वभावाने बोलता.
तर बघा आमचे छोटेसे दीर, आमच्या छोट्या सासऱ्यांचे मुलगा, त्यांचं नाव आहे वल्लभ. आणि ह्या छकुली दिदी, हे दे दादा, हे आमच्या दुसऱ्या सासूबाई. तर ह्या चार जणी जावा तर खूपच प्रेमळ स्वभावाचे सगळे माणसं आहे आणि आम्हाला पण त्यांच्यामध्ये जाऊन खूप छान वाटतं, कारण आम्ही पहिल्यापासून मोहाडीमध्येच राहतो आणि हे जेव्हा पहिल्यापासून नाशिकमध्येच राहता, पण त्यांनी कधी आम्हाला अंतर दिलं नाही. त्यामुळं आम्ही कोणतेही कुठलेही कार्यक्रम असो तर आम्ही त्यांच्यामध्ये सहभागी होत असतो, कारण आम्हाला पण त्यांच्यामध्ये जाऊन खूपच छान वाटतं. तर बघा आमचे छोटेसे दीर, त्यांचे मम्मी पप्पा मस्त देव नाचवत आहे आणि छान असं वातावरण तिथं तयार झालेलं आहे. तर आता बघा आजीबाई आल्या, या आमच्या आजा सासू म्हणजे आमच्या सासऱ्यांच्या आई. तर बघा ह्या पण आता आलेल्या आहे आणि आता हे आमचे सासू सासरे देव नाचवत आहे. तर खूपच अशी हसी मजाक चालली होती आणि इकडे चालू होतं भक्तीच्या पप्पाचं आणि भक्तीचं डान्स करायचं काम. तर त्यांना बोललं आता तुम्ही तिथं देव नाचवा, मग आम्ही पण तिथं देव नाचायला गेलो. हे माझी जाऊबाई ते गायत्री छान असे मस्त देव नाचू राहिले. आणि देव वगैरे नाचून झाले आणि वाघ्यांचं चालू होतं मस्त गाण्यांचं काम. पण इकडं काही यांचा नाच थांबत नव्हता, सर्वांनाच आनंद असतो. दिवट्या म्हटलं ना तर आमच्या इथं खूपच डान्स करत्या. आणि इथं रात्रभर आम्ही जागरण केलं आणि जी मुरळी होती ती पण खूपच भारी होती आमच्या इथं आलेली. तर बघा सगळ्या पाहुण्या आता जेवणासाठी जाणार आहे. तर आता पहिल्यांदा घरामध्ये सवासणी बसणार बसणार जेवायला, कारण सवासणी आणि वाघी पहिल्यांदा जेवण करता आणि त्याच्यानंतर मग बाकीचे पाहुणे मंडळी जेवण करता. तर चला तुम्हाला दाखवते आता कोण कोण सवासणी आणि कुठे बसल्या आणि काय करता. तर बघा आता वाघ्यांना पण जेवणाचं तर इथं सवासणी सगळ्या जेवायला बसल्या होत्या आणि आता आम्ही त्यांना वाढत होतो आणि सवासणी जेवल्यानंतर मग बाकीचे बा पाहुणे रावळे जेवण करतात.
आता माता जेवा आवरा आता. भरते ना.
तर आता इथं सगळ्या बाह्या बाहेर जेवायला बसल्या होत्या आणि सवासणींचा कार्यक्रम आवरला, वाघे पण जेवले आणि आता बाकीचे पाहुणे रावळ्यांना इथं जेवायची सोय केली बाहेर. आणि ह्या आमच्या आत्याबाई बसल्या जेवायला, आमच्या माई आत्याची बहीण. तर ह्या माझ्याशी भांडत होत्या का मी ब्लॉकमध्ये दिसल्या नाही, म्हटले नाही तुम्ही दिसणारच नक्की म्हटलं. तर मग त्यांना मी ब्लॉकमध्ये आणि सर्व पाहुणे रावळे जेवणं झाले आणि त्याच्यानंतर आम्ही सर्व घरच्या बाया जेवायला बसलो. आमच्या चार सासा, सगळ्या पाहुण्या, आमच्या सासूबाई सगळेजणी आम्ही लाईनीमध्ये इथं लास्टमध्ये जेवायला बसलो होतो पार. तर आता वाघे पण उभे राहिले होते आणि आता जेवणं पण झाले सगळ्यांचे. तर बघा रात्रभर जागरण असल्यामुळं काहीतरी करमणूक पण पाहिजे. मग त्यांच्यामध्ये मुरळी होती, तर ही मुरळी खूपच नाचत होती रात्रभर आणि आम्ही रात्रभर अजिबात झोपलो नाही, बसलेलोच होतो आणि खूप धमाल खूप मस्ती केली आणि भक्ती पण खूपच नाचत होती. तर भक्तीचे पण मी व्हिडिओ तुम्हाला दाखवते. आणि आम्ही पार सकाळी पहाटे साडेसहा सहा साडेसहाला आम्ही घरी आलेलो होतो आणि आल्यानंतर मग दिवसाची परत झोपायची तयारी झाली.
तर इथं बघा सगळेजण मस्त नाचू राहिले. माझे मिस्टर ते त्या मुरळीबाईसोबत सगळेजण नाचत होते आणि खूप मस्त जागरणाचा आनंद घेत होते. आणि इथं आता पहाटे पहाटे चालली होती आरती आणि लंगर तोडताना काय मी व्हिडिओ घेतली नाही, माझा फोन स्विच ऑफ झाला होता, त्यामुळं जेवढी व्हिडिओ तुम्हाला शेअर केली तेवढी बघू शकता तुम्ही. तर बघा अशा प्रकारे आमचा कार्यक्रम झाला दिवट्यांचा आणि कसा वाटला तुम्हाला नक्कीच सांगा. आणि आता अजून तुम्हाला याचे हळदीचे, पुऱ्यांचे, लग्नाचे भरपूर असे व्हिडिओ आमच्या दिराच्या लग्नाचे तुम्हाला मी शेअर करणार आहे आणि तेव्हा पण सगळ्यांचा लुक असा छान असणार आहे. आणि बघा आता लग्न म्हटलं तर व्हिडिओ तर तिथे येणारच आहे, व्हिडिओ म्हटलं तर फोटो येणारच आहे. तर खूपच म्हणजे आनंदाचं वातावरण असतं लग्न घरामध्ये. आणि इथं बघा सगळ्यांनी आरती वगैरे केलेली होती. पहाटची आरती चालली, लंगर तोडल्यानंतर ही आरती आहे. तर चला इथंच व्हिडिओची एंड करते. पुन्हा भेटेल मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, शुभरात्री. आणि असेच माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करत राहा. तर चला बाय.